मालेगाव डोंगराळ येथे चार वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येने संपूर्ण परिसर संतप्त झाला आहे. या घटनेविरोधात जनभोक्ष उसळत असून त्यानिमित्ताने आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी मालेगाव शहरासह ग्रामीण भागात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळपासूनच व्यापारी, व्यावसायिक, दुकानदार आणि सर्वसामान्य नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने आपापले व्यवहार बंद ठेवत निषेध नोंदवला. बंद पूर्णपणे शांततामय पद्धतीने पार पडला. अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी एकत्र येत चिमुकलीला अभिवादन करून तिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर गावकऱ्यांनी दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि न्याय प्रक्रियेने विलंब न लावता गुन्हेगाराला शिक्षा मिळावी अशी ठाम मागणी केली आहे. या निषेध मोर्चात बारा बलुतेदार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बंडूकाका बच्छाव यांनी उपस्थिती दर्शवत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत मालेगाव व परिसरातील नागरिकांसोबत खांद्याला खांदा लावून मोर्चात सहभाग नोंदवला. त्यांच्या सहभागामुळे सामाजिक ऐक्याचे उत्तम उदाहरण त्यांनी घातले. या मोर्चात सामाजिक, राजकीय, धार्मिक तसेच विविध संघटनांमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. हजारोंच्या उपस्थितीत काढलेल्या या निषेध रॅलीत एकच आवाज घुमत होता, आरोपीला मरेपर्यंत फाशी. नागरिकांनी ही मागणी प्रशासनाकडे एकमुखीपणे मांडली. चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी मालेगाव एकजुटीने उभा राहिल्याचे या बंदमधून स्पष्ट दिसून आले.
अतिशय सुंदर चिमुकली यज्ञा होती. तिची निर्घृण अतिशय निर्दयी कृत्य करत तिची निर्घृण हत्या केलेली, राक्षसी कृत्य केलेले आहे. त्यामुळे पंचकृषीमध्ये मालेगावमध्ये सगळीकडे आक्रोश आहे. आज त्याला आरोपीला कोर्टात आणणार होते म्हणून पाच सहा हजार लोक, महिला भगिनी त्या ठिकाणी जमलेल्या होत्या. त्यामुळे त्याची ऑनलाईन त्याची त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे. परंतु सगळी मान्यवर मंत्रालयातली जरांगे पाटील असतील, आदरणीय गिरीशजी भाऊ असतील, सगळ्यांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. आज आदरणीय गिरीश भाऊंनी आत्ताच या ठिकाणी भेट दिली. त्यांनी सांगितलं की फास्ट ट्रॅकवर स्पेशल बेंचची नियुक्ती करून तिला फाशी त्याच्या तातडीने केस चालून त्याच्यावर शिक्षा कारवाई केली जाईल, फाशीची शिक्षा त्याला होणारच, अशाच प्रकारच्या सगळ्या साक्ष आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अशा प्रकारच्या नवीन घटना घडायला नको, कायद्याची दहशत राहावी म्हणून यज्ञा ही या कन्येचं, या चिमुकलीचं नाव यज्ञा होतं. यज्ञा नावाने एखादं या कॅबिनेटमध्ये नवीन असे काही नियम तयार करून कायद्याची निर्मिती करून तिला फास्ट ट्रॅक आणि फास्ट ट्रॅकमध्ये सुद्धा चार चार सहा सहा महिने जातात, म्हणून स्पेशल बेंच द्यायचा अशा प्रकारच्या रेप केसमध्ये आणि सोळा वर्षाच्या आतील मुलींवर अशा घटना होतील तर याच्यासाठी स्पेशल बेंच आणि लिमिटेड टाइम अशा प्रकारचं गिरीश भाऊंनी सुद्धा या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांची आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो विषय ठेवणार आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी डोंगराळ हे सेंट्रल प्लेस आहे. तीस किलोमीटरपर्यंत धुळा आहे, तीस किलोमीटर तर मालेगाव आहे, तीस किलोमीटरवर वंडेर खाकुर्डी. म्हणून या ठिकाणी हा हायवे इकडून गायींची तस्करी वगैरे या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून या गावाच्या ग्रामस्थांची मागणी होती स्पेशल लगेच डीजींशी बोलून या ठिकाणी दोन तीन दिवसामध्ये आउटपोस्टची सुद्धा निर्मिती करणार आहेत की जेणेकरून कुठलाही चुकीचा प्रकार या ठिकाणी घडणार नाही, दहशत राहील. अशा प्रकारची कॅबिनेट मंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांनी सगळं आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर कुठल्याही कुटुंबाची काही मागणी नसताना देखील काही नसताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून त्या परिवाराला पाच लाखाचाही चेक त्यांनी देऊ केलेला आहे. परिवाराची मागणी एकच होती की आम्हाला काही नको, फक्त त्याला ठेचून मारलं पाहिजे, आमच्या ताब्यात दिला पाहिजे. इतका आक्रोश गावामध्ये आणि सगळ्या पंचकृषीमध्ये आहे.
यांनी माले
म्हणजे ती गोष्ट गरजेचीच आहे. मालेगाव बंद जे पुकारलेलं आहे त्यामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावा आणि आपला आक्रोश, आपल्या भावना त्या ठिकाणी नोंदवाव्यात, जेणेकरून त्या सरकार आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचतील आणि यज्ञाच्या नावाने एक नवीन कायदा पारित होण्यासाठी आणि बेंच आणि त्याच्यामध्ये लिमिटेड टाइममध्ये संबंधित आरोपीला शिक्षा व्हावी, फाशी व्हावी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी नवीन कायद्याची सुद्धा, कोर्ट कायद्याची सुद्धा नियमरीती होऊ शकते. म्हणून जास्तीत जास्त संख्येने जनतेने त्या ठिकाणी यावं असंच मी म्हणेन.
सुद्धा मोठ्या प्रमाणात सगळे नागरिक आता इथे मोर्चाकडे सामील व्हायला चालले. अतिशय तीव्र भावना नागरिकांची आहे, काय भावना त्यांच्या जाणून घेऊया.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीचा एन्काउंटर, आरोपीचा एन्काउंटर.
अत्यंत निर्घृण अशा प्रकाराने मालेगाव तालुक्याला काळीमा फासणारा हा प्रकार घडलेला आहे. आज यामुळे मालेगावचं प्रतिमा संपूर्ण भारतभर ज्यांनी हे खराब केलेले आहे.
फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी, झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. न्याय मिळाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.